पक्ष फोडणारा आमदार निवडून द्यायचा? आता नेत्यांशी मतदारांशी गद्दारी करणारा निवडून द्यायचा का लोकांच्यासाठी चोवीस तास भांडणारा, सत्ता असली तरी सभागृहात भांडणारा? ते तुमचा नेता सोसायटीत पैसे खातो, पंचायत समितीला खातो, जिल्हा परिषदला खातो, विधानसभेला लोकसभेला खातो. अहो विधान परिषदेला सुद्धा तुमचा नेता पैसेच खातो. असा नेत्याला नेता सुद्धा म्हणायच्या लायकीचा ठेवू नका. विधानसभेची निवडणूक येते, तुम्ही मतदार आहात, तुम्ही महिला मतदार आहात, तुम्ही पुरुष मतदार आहात. आमदार कसा निवडून द्यायचा? गद्दारी करणारा आमदार कसा निवडून द्यायचा? स्वतःची घरं भरणारा? साहेब आमदार कसा निवडून देणार आहे तुम्ही? फक्त बायकोचं हित, मुलाचं हित, कुटुंबाचं हित किंवा त्यांच्या घराण्याचं हित बघणारा आमदार कसा निवडून देणार? स्वतःच्या संपत्तीचंच फक्त रक्षण करणारा आमदार कसा निवडून देणार आहात? फक्त जवळच्या चेल्या चपाट्यांचंच हित बघणारा आमदार कसा निवडून देणार आहात? विकासाच्या दृष्टीनं काम करणारा आमदार कसा निवडून देणार आहे? भ्रष्टाचार करणारा आमदार कसा निवडून देणार आहे? अख्खा तालुका वरबडून खाणारा आमदार कसा निवडून देणार आहे? मतदान झाल्यावर निवडून आल्यानंतर मतदारांना सोडून पळून जाणारा आणि दुसऱ्या सोबतच सत्ता स्थापन करणारा आमदार कसा निवडून देणार आहात साहेब तुम्ही? ताई तुम्ही बोलतापांना बळी पाडणारा का तुम्हाला फसवणारा आमदार कसा निवडून देणार आहेत? आरक्षण देणारा का आरक्षणाला विरोध करणारा आमदार कसा निवडून देणार आहेत? लाचार म्हणून जगणारा का स्वाभिमानाने ताडकन बोलणारा आमदार कसा निवडून देणार आहेत? सभागृहात ताकदीनं भाषण करणारा, सभागृहामध्ये महाराष्ट्राचे जनतेचे प्रश्न मांडणारा आमदार कसा निवडून देणार आहेत की सभागृहामध्ये मूग गिळून गप्प बसणारा आणि आपल्या नेत्याच्या पाठीमाग शेपटो हालत फिरवणारा आमदार कसा निवडून देणार आहात? सांगा, बोला, कारण आज योग्य वेळी महाराष्ट्राचा विचार करण्याची. मित्रांनो, या सगळ्या विषयावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, जास्तीत जास्त आपल्या सगळ्या तळागाळातील माणसांपर्यंत पाठवा. निवडून तुम्ही देणार आहेत आमदार. आता पक्ष फोडणारा आमदार निवडून द्यायचा आता नेत्यांशी मतदारांशी गद्दारी करणारा निवडून द्यायचा का लोकांच्यासाठी चोवीस तास भांडणारा, सत्ता असली तरी सभागृहात भांडणारा आणि सत्ता नसली तरी तो विरोधी पक्ष रस्त्यावर आहे म्हणून भांडणारा किंवा आमदार कसा निवडून देणार आहेत? पद नाही, काही नाही, काही नाही, परंतु सर्वसामान्यांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी ताकदीनं एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून, नेता म्हणून सर्वांसाठी भांडणारा. गरज आहे अशा लोकांची. नाहीतर सभागृहात पहिली टर्म झाली, दुसरी टर्म झाली, तिसरी टर्म झाली, हा आमदारच आहे, खासदार बी ह्याच्याच घरातले, दुसऱ्याला विचारायला पण तयार नाही, दुसऱ्याचं काही हित बघायला तयार नाही, स्वतःच्याच घरातल्यांना काम, पाहुणे रावळेच खुश करतोय, असा निवडून देणार आहात का? विचार करा. आता जर नाही विचार केला, संतोष शिंदेचा शब्द आहे, आता संतोष शिंदे फक्त सांगतोय आमदार कसला निवडून द्यायचा म्हणून विचार करा. एकदा जाहिराती सुरू झाल्या, एकदा उमेदवारांची यादी आली, एकदा पक्षांच्या नेत्यांची, इच्छुकांची आणि फायनल यादी जाहीर झाल्यानंतर तुम्हाला ऑप्शन नाही, तुम्ही चर्चा पण नाही करू शकणार, तुम्हाला कोणी विश्वासात पण घेणार नाही. तुम्ही मात्र तुमचा विचार आणि तुमचा मेंदू सत्सग विवेक बुद्धीनं कार्यक्षम वापरून तुम्हाला ठरवायचंय. तुम्ही असा आमदार निवडून देऊ नका मित्रांनो, जो आमदार खरंच तुमच्याशी गद्दारी करेल, जो आमदार कधी ह्या पक्षात असतो, कधी त्या पक्षात असतो, कधी जिकडं खोबरं तिकडं पळणार असो, असा आमदार जर तुम्ही पकडला तो त्याचा स्वतःच्या स्वार्थापायी किंवा अपेक्षा पुढं तो त्याच्याच मनामध्ये खुश नाही तर तुम्हाला काय खुश करणार आहे? विकासाची गंगा अशीच नाही तुमच्या दारात येणार, कारण विकासाचा रथ हा निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि आपल्या पक्ष नेतृत्वाशी प्रामाणिकपणे काम केल्यानंतर, एकनिष्ठ राहिल्यानंतर आणि काम वाढवल्यानंतर विकासाचा रथ, विकासाचा रथ स्वार्थापुढे कधी डावं चाक कधी उजवं चाक निघून जाईल सांगता येणार नाही. मग आता आमदार ठरवण्याची वेळ आली. तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये जो जो सरंजाम असेल पिढ्यान पिढ्या तोच आहे पदावर, बदला. आता अशी लोक नको आहेत. तुम्हाला माहितीये तुमच्या नेत्याने भ्रष्टाचार केलाय, आतमध्ये जाऊन आलाय. तुम्हाला माहितीये तुमचा नेता सोसायटीत पैसे खातो, पंचायत समितीला खातो, जिल्हा परिषदला खातो, विधानसभेला, लोकसभेला खातो. अहो विधान परिषदेला सुद्धा तुमचा नेता पैसेच खातो. असा नेत्याला नेता सुद्धा म्हणायच्या लायकीचा ठेवू नका, त्याला घरी बसवा.
आता आमदार तुमच्या मनातला झाला पाहिजे, जनमानसातला झाला पाहिजे, संपर्कातला झाला पाहिजे. फाटका असला तरी आपला नेता सक्षम असला पाहिजे. तो सर्वसाधारण गोरगरीब कुटुंबातला असला, सर्वसामान्य असला, मगाशी सांगितल्याप्रमाणे फाटका असला तरी चालेल, पण सभागृहात महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नावर नीटनेटके प्रश्न विचारणारा असावा, आवाज म्हणून काम करणारा असावा. आजकाल राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात किंवा देशाच्याही चेले चपाट्यांचं, हुजरीगिरी करणाऱ्यांचं आणि ज्यांनी आजपर्यंत खरंच वाईट काम केलेले आहेत अशाच लोकांचे दिवस आले. मग एखादा गुन्हेगार असेल, एखादा तडीपार असेल किंवा एखादा त्याच्यावर सतराशे साठ अन्याय अत्याचाराचे गुन्हे असतील, लोकांची घरं बळकवली असतील, जागा बळकवली असतील किंवा फक्त आणि फक्त दादागिरी करून गुन्हेगारी करून आपले ताबे बसवले असतील, या सगळ्या लोकांना आता घरचा रस्ता दाखवा, कात्रजचा घाट दाखवा, शत्रूला सुद्धा चकवा देऊन शिवनीतीनं स्वराज्याचा झेंडा फडकवायला पाहिजे. असे मावळे निवडून द्यायचे, कावळे निवडून देऊ नका. कावळे कधीच इतिहास घडवत नाहीत, उलट इतिहास बदनाम करतात. आता तीच प्रेरणा घ्यावी लागेल जो राज्याच्या, स्वराज्याच्या, देशाच्या, तुमच्या माझ्या प्रत्येक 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 प्रश्नावर बोलेल, लढेल, भूमिका मांडेल, तसाच पक्ष आणि नेता आपल्याला निवडावा लागेल. अन्यथा होतं काय, समाज उठतोय सकाळी, भांडतोय दिवसभर रस्त्यावर, समाजाच्या प्रश्नासाठी समाज एकवटला, नेते तयार झाले, नेते संघर्ष करतायत आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून इकडे मोर्चात मेळाव्यात असतात, सभागृहात मात्र शांत असतात. कीप क्वाईट हाच फॉर्म्युला त्यांनी अवलंबलेला असतो, कारण पक्षनेत्यांनी सांगितलंय आपल्याला या विषयावर बोलायचं नाही, मग तो आदेश फॉलो करणार. अशी जर माणसं असतील तर हे तुम्हाला फसवतायत, समाजाला फसवतायत आणि तुम्ही सुद्धा मतदार म्हणून त्या ठिकाणी फसले जात आहेत. म्हणून साधं सरळ म्हणणं आहे, आमदार निवडताना आता विचार करा, मतदान करायला जाताना विचार करा, मतदान करेपर्यंत उमेदवार कोण आहे हे तपासणं गरजेचं आहे. निवडणूक कुठलीही असू द्या, इथून पुढची निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी असेल, संविधान आणि तुमचा माझा स्वाभिमान वाचवण्यासाठी, रक्षण करण्यासाठी आणि सन्मानाने सन्मानाची सुद्धा वागणूक देणारा त्या ठिकाणी माणूस असला पाहिजे. अन्यथा लाचारांच्या फौजा गुलाम बनवतात. आणि लक्षात ठेवा, गुलामांचा आणि गुलाम करणाऱ्यांचा धर्म एक नसतो, कारण धर्माची दारू आणि जातीची नशा एकदा डोक्यात भिनली की त्याची इतकी नशा येते, इतकी नशा येते, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. तुम्हाला काही कळतही नाही, चिकित्साही नाही आणि तुम्ही चांगलं न्याय निवाडा सुद्धा करू शकणार नाही किंवा न्याय देऊ शकणार नाही. म्हणून आमदार आज निवडण्याची गरज आहे. कोण आमच्या तालुक्यातला आमदार आहे? तुम्ही खेडेगावात राहताय का? तुम्ही शहरात राहताय का? तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय का? आता विचार करा. जो उमेदवार देऊ किंवा जो आमदार निवडून देऊ, मतदार म्हणून असाल किंवा नेते म्हणून असाल, आत्मपरीक्षण करून विचार करणं गरजेचं आहे की आम्ही जो उमेदवार निवडून देतोय तो महाराष्ट्राचा बुलंद आवाज होईल का? आपल्या गावचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा बुलंद आवाज होईल का? असेच माणसं द्या. सेटलमेंट करणारे पावला पावलावर भेटतील, पण आयुष्यात नंतर ते सेटलमेंट झाल्यानंतर कुठंच दिसत नाहीत. तसले होण्यापेक्षा स्वाभिमानी होणं कधीही चांगलंय. स्वाभिमानी माणसं निवडून द्या. गद्दारांना, बंडखोरांना, फसवणाऱ्यांना, जे की सगळ्या पक्षात असे कार्यकर्ते असतात, अशांपासून सावध राहा. महाराष्ट्र वाचवा, महाराष्ट्र घडवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. संतोष शिंदे.